हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप छान असे पोहे दाखवणार आहे. पावसाळा म्हटलं की चहा आला आणि चहा म्हटलं की चहासोबत पोहे तर हवेच हवे. खूप छान मऊ लुसलुशीत हे पोहे होतात. अगदी परफेक्ट प्रमाण सांगणारे आणि पोहे किती वेळ कसे भिजवायचे ते सुद्धा सांगणारे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हे पोहे आवडतील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. जास्त वेळ न घालवता व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तोपर्यंत तुम्ही पटकन एक लाईक करून घ्या आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. इथे सगळ्यात आधी मी पोहे भिजवतीये. तर पोहे भिजवण्यासाठी आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवायची गरज नाही, एका पाण्याने पोहे धुवायचे, हलक्या हाताने धुवायचे, खूप जास्त दाबून दाबून धुवायचे नाही. आणि पोहे धुण्यापूर्वी पोह्यासाठी जे कांदा टोमॅटो लागतं ते सगळं चिरून घ्यायचं. सगळं चिरल्यानंतरच पोहे धुवायचे. आणि आता पोहे धुवून झाले की त्यातलं पाणी सगळं निथळून काढायचं. त्यानंतरनं कढई लगेचच ठेवायची आणि त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. लक्षात घ्या, चिराचिरी जी काही आहे, कांदा टोमॅटो कोथिंबीर मिरच्या जे काही पोह्यांसाठी चिरावं लागतं ते आधी चिरायचं, त्यानंतरच पोहे धुवायचे. आणि आता इथे तेल टाकलेले, तेल गरम झाल्यानंतर मी ओले शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर आपण जे रेग्युलरवाले सुके शेंगदाणे असतात ते घेतलेत तरी चालेल, पण माझ्याकडे आत्ता अवेलेबल होते म्हणून मी ओले शेंगदाणे घेतलेत. ओले शेंगदाणे खूप छान लागतात पोह्यांमध्ये, तर असतील तर नक्कीच ते घ्या किंवा मग जे आपले रेग्युलर असतात ते घेतलेत तरी चालेल. आता शेंगदाणे इथे छान तळून झालेले आहेत, त्यानंतरनं ते आपण पोह्यांवरती काढून घेऊया. शेंगदाणे तळून झाले की लगेचच काढून घ्यायचे. त्यानंतरनं बाकीचे जिन्नस आपल्याला यामध्ये घालायचे. शेंगदाणे छान खरपूस तळायचे म्हणजे ते खायला छान लागतात. शेंगदाणे तळलेले कसे ओळखायचे तर त्याला वरची साल तडकली गेली की समजायचं शेंगदाणा आपला व्यवस्थित तळला गेलाय. आता इथे तेल गरमच आहे, त्यामध्ये आपण लगेचच मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतरनं तुम्हाला हवं असेल तर आत्ता तुम्ही जिरं घालू शकता. मला पर्सनली पोह्यात जिरं आवडत नाही म्हणून मी नाही घातले, तुम्ही घातलं तरी चालेल. त्यानंतरनं भरपूर कढीपत्ता घालायचा आणि इथे मी सहा पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, मधनं कट करून घेतलेल्या आहेत मिरच्या, म्हणजे त्या निवडायला सोप्या जातील. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही बारीक चिरून घातल्यात तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत कट करून.
मी दोन माणसांचे पोहे करते, त्या हिशोबाने सगळं साहित्य घेते. तुम्ही किती क्वांटिटीत करताय त्यानुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. कांदा मऊ होण्यासाठी इथे थोडंसं मीठ घालून घेतलंय. पोहे घेताना किती माणसांसाठी पोहे घ्यायचेत आणि मग ते प्रमाण कसं ठरवायचं, तर एक मूठभर पोहे घेतले की एका माणसासाठी ते इनफ होतात. अर्थात खाण्यावरती आहे, जर तुमच्या घरामध्ये जास्त लागत असतील पोहे एका माणसाला तर तुम्ही दीड मूठ घेऊ शकता. अशा प्रमाणात पोहे घेतले तर मग अंदाज फसत नाही. इथे मी छोटा टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून, तो सुद्धा घालून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा मऊ झाल्यावरती टोमॅटो घालायचा. टोमॅटो थोडा मऊ झाला की त्यानंतर यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. हळदसुद्धा तेलावरती छान परतवून घ्यायची. आता इथे संपूर्ण व्यवस्थित छान कांदा टोमॅटो मऊ झालेला आहे, हळदसुद्धा परतून झालेली आहे. त्यानंतर ना आपण जे भिजवून घेतलेले पोहे होते ते यामध्ये ॲड करायचे. सोबतच शेंगदाणेसुद्धा घातलेले आहेत आपण आत्ताच. आणि हे अगदी हलक्या हाताने मिक्स करायचे. बऱ्याचदा काय होतं, पोहे कडक होतात, त्यासाठी आपण आधीच पोहे धुवून घ्यायचे, नाहीतर मग कांदा टोमॅटो परतून झाल्यावरती जर तुम्ही पोहे धुतले तर ते भिजत नाहीत आणि पोहे कडक होऊ शकतात. पोहे निथळताना अगदी पिळून निथळायचे नाही, हलकंसं पाणी त्यामध्ये राहू द्यायचं, म्हणजे मग पोहे छान मऊ होतात. आता इथे मीठ घालून घेतले मी आणि पाणी हलकंसं राहून द्यायचं असं म्हटली आहे, म्हणून जास्त पाणी ठेवू नका, नाहीतर मग गिचके होतील. मीठ घातल्यानंतर पोहे छान वर खाली असे हलवून घ्यायचे, म्हणजे मीठ सगळीकडे लागलं जातं. पोह्यामध्ये आपल्याला अजूनही काही जिन्नस ॲड करायचे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईक करून घ्या. आता इथे मीठ घातल्यानंतर पोहे छान हलवून घेतलेत. हलक्या हाताने पोहे हलवायचे कधीही. यावरती आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटासाठी छान अशी स्टीम काढून घ्यायची. स्टीम काढून घेतल्यामुळे पोहे आपले मऊ लुसलुशीत होतात. आता इथे बारीक गॅस करूनच स्टीम काढायची आपल्याला. अगदी बारीक गॅसवरती दोन ते तीन मिनटं स्टीम काढून घेतलेली आहे. पुन्हा पोहे खालीवर करत असेच हलवून घ्यायचे. अशा पद्धतीने पोहे केले तर खूप छान मऊ लुसलुशीत होतात. आता मी हे व्यवस्थित छान हलवून घेते.
त्यानंतर ना आपल्याला यामध्ये महत्त्वाचा जिन्नस म्हणजे साखर घालायची आहे. अजूनही काही जिन्नस बाकी आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. साखर घातल्यामुळे एक गोडसरपणा येतो पोह्यांना आणि तो बॅलन्स करण्यासाठी आपण लिंबूसुद्धा घालणार आहोत. इथे अर्धा लिंबू हातावरती पिळून घेतलेला आहे, म्हणजे लिंबाच्या बिया आपल्या पोह्यामध्ये जाणार नाही आणि बी दाताखाली येणार नाही, त्यामुळे अशी हातावरती पिळून घ्यायची. लिंबाचा रस घातल्यानंतर लगेचच पोहे हलवून घ्यायचेत. छान वरखाली करत हलक्या हाताने हलवायचेत पोहे. तुम्ही पाहू शकता पोहे दिसताना सुद्धा तुम्हाला समजत असेल किती मऊ लुसलुशीत झालेत. या पद्धतीने केले तर पोहे कधीच फसणार नाही. अजूनही एक जिन्नस आपला बाकी आहे घालायचा, व्हिडिओ त्यामुळे संपूर्ण पहा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करून घ्या. आता भरपूर अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर विना पोहे अपुरे असतात. कोथिंबीर घातली की पोह्यांचं रूप अजून खुलून येतं आणि त्याची टेस्टसुद्धा छान लागते. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा पोहे छान एकसारखे हलवून घ्यायचे. आणि तुम्ही नोटीस केलं असेल आपण झाकण एकदाच ठेवलं आहे, पुन्हा पुन्हा झाकण ठेवायची गरज नाही. पोहे लगेचच शिजले जातात. दोन ते तीन मिनटं झाकण फक्त ठेवलं की आपले पोहे लगेच शिजून तयार होतात. पण लक्षात घ्या, लिंबू शेवटी पिळायचं म्हणजे मग लिंबाचा कडवटपणा पोह्यात राहत नाही. जर आधीच पिळलं तर पोहे कडवट होऊ शकतात. चहासोबत मस्त हे पोहे एन्जॉय करा, खूप छान आणि मस्त होतात. तुम्हाला जर पोहे आवडले असतील तर नक्कीच एक लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching.